नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 4-5 दिवस झाले आपले काही व्हिडिओ येत नाहीत, कारण पावसाचं असलं भयानक वातावरण आहे आणि पाऊस एवढा भयानक पडत आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ थोडं आपले लेट येणार आहेत, कारण पावसामुळं बाहेरच जाता येत नाही मित्रांनो. आणि नुकसान तर एवढं होईल शेतकऱ्याचं की भरपूर, त्याच्यावर पण आपण एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहेत. पण आज मित्रांनो तोपर्यंत तुम्हाला आज मी अशा ठिकाणी नेणार आहे जिथं की कॉफी एवढी सुंदर भेटते मित्रांनो. गावाकडचंच hotel आहे, जवळ्याला hotel आहे मित्रांनो, हे जोडजवळ्याला. तर तुम्हाला अशा ठिकाणी तो तिथं कॉफी एवढी जबरदस्त भेटते मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला बघा मित्रांनो कॉफी कशी भेटते, काय भेटते, तुम्हाला टेस्ट पण सांगतो कॉफीची कशी आहे आणि कॉफी किती रुपयाला भेटते आणि हे hotel कुठं आहे हे पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर चला आपण जाऊ कॉफी प्यायला, तर तुम्हाला नंबर 1 कॉफी पाजतो मित्रांनो, चला.
तुमचा फोटो काढायचा बाबा, बसू दे का हरवायला कधी नाही पत्रकार परिषद आहे. टाका ग्रुपला.
तर मित्रांनो आपण आलेलो आहोत सध्या हॉटेलमध्ये. हे पहा, माने बंधू यांचं हे hotel आहे मित्रांनो. आपण आलेलो आहोत सध्या जवळ्यामध्ये. तर बघूयात आपण आता त्यांची कॉफी आणि इथं काही कॉफी पिण्यासाठी जे लोक आलेले आहेत त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत मित्रांनो. तर चला आपण पाहूयात तानाजी माने कॉफी कशी बनवतात ते सुरुवातीला पाहूया आणि नंतर कॉफीची टेस्ट कशी आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, गॅसवरती दूध टाकलेलं आहे आणि दूध शुद्ध म्हशीचं दूध वापरलं जातं या ठिकाणी मित्रांनो. हो माने सर, म्हशीचं दूध असतं का गाईचं असतंय? शुद्ध म्हशीच्या दुधामध्ये एक थेंब पण त्याच्यामध्ये पाणी नसतं मित्रांनो. अशा दुधाची कॉफी आपल्याला इथं आज प्यायला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही कॉफी कशा प्रकारे बनवतात मित्रांनो. त्यांचं असं म्हणणं आहे की लातूर सकाळी इथं खूप नावाजलेलं hotel आहे मित्रांनो, कारण रोज कोणी ना कोणी इथं नावाजलेला माणूस येत असतो.
सकाळी लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय
लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती इथं आलेले होते मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, बघू शॉर्ट्स.
पहा, फोटो पण त्यांनी दाखवते, सकाळी त्यांनी फोटो घेतलेला आहे. तर खूप खूप सुंदर कॉफी भेटते मित्रांनो. जर तुम्हाला प्यायचं असेल तर तुम्ही जवळा या ठिकाणी येऊ शकता. कळंब रोडवरती लातूरपासून अवघ्या 20 ते 22 किलोमीटर अंतरावर हे hotel आहे मित्रांनो. तर तुम्ही येऊ शकता आणि कॉफीचा आनंद घेऊ शकता.
हा दिंडेगाव
रामेश्वरहून आणि दिंडेगावहून खास कॉफी पिण्यासाठी इथं खूप लांबून लांबून लोक येतात मित्रांनो. कशी मामा कॉफी चांगली आहे का इथली?
नंबर एक कॉफी आहे.
मामा तर म्हणला की नंबर एक कॉफी आहे. पवन सर, कशी आहे कॉफी इथली?
नंबर एक आहे. तानाजी माने कॉफी नंबर एक आहे.
कधीपासून येता कॉफी प्यायला तुम्ही?
5 ते 6 वर्षापासून.
5 ते 6 वर्ष झालं इथं कॉफी भेटते मित्रांनो. हॉटेल इथं कमीत कमी 10 ते 15 वर्ष झालं हॉटेल आहे आणि 5-7 वर्षानंतर कॉफी एवढी यांची प्रसिद्ध झालेली आहे ते तुम्ही पाहू शकता. आता दुपारचा टाईम असल्यामुळं गर्दी कमी झाली थोडी. हे पहा यांची कॉफी बनवण्याची पद्धत. शुद्ध म्हशीचं दूध वापरून कॉफी बनवतात मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. किती वर्षांना हॉटेल आहे तुमचं इथं?
15 वर्ष.
15 वर्षांना हॉटेल इथं आहे मित्रांनो. रोज किती लिटर दूध लागतं?
4-5 वर्ष झाले. 800 रुपयाला तर 900
20-25 लिटर दूध लागतं सध्या.
25 लिटरच्या जवळजवळ रोज दूध लागतं मित्रांनो फक्त कॉफीसाठी.
अजून आहे. लेकरं कशी बी फिरतील तर काही बी
आणि चहासाठी तर वेगळंच. चहासाठी किती लागतंय?
4-5 वर्ष नाही.
दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून 25 लिटर, पण कॉफीला गिऱ्हाईक जास्त मित्रांनो. कॉफी खूप सुंदर कॉफी बनवल्या मित्रांनो. तुम्ही पण या आणि कॉफीचा आनंद घ्या. तुम्हाला पत्ता व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे आणि आणखीन जरी पत्ता तुम्हाला माहिती पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये मी हॉटेलचा पत्ता टाकून देतो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला यायचं असेल चहा पिण्यासाठी किंवा कॉफी पिण्यासाठी तर एक नंबर क्वालिटी. किंमत किती आहे सर कॉफीची? 20 रुपये. फक्त 20 रुपयामध्ये तुम्हाला एकदम जबरदस्त लातूरमध्ये किंवा कुठल्या शहरी भागात भेटणार नाही अशी कॉफी प्यायला मिळणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे, भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.